प्रेम हा विषय खूप खोल आहे, समजून घेता समजता येत नाही ते प्रेम. जे प्रेमात असतात ते स्वतःला नशीबवान समजतात, त्या दोघांकडे बघून लोक त्यांना मूर्ख समजतात आणि जेव्हा विरह होतो तेव्हा हे प्रेमी स्वतःला कमनशिबी समजतात. प्रेम विरह या विषयावर अनेक चित्रपट होऊन गेले आणि आता एक नवीन चित्रपट आपल्या भेटीला येत आहे, aarpar. Aarpar या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच रिलीज झाला, तर चला मग जाणून घेऊयात या ट्रेलरबद्दल. एकदम भन्नाट ट्रेलर. ट्रेलर पाहता एकंदरीत स्टोरी काय आहे हे समजते. अमर आणि प्राची यांची प्रेमकथा, त्यांची भेट, त्यानंतर प्रेम, मग काहीतरी कारणाने ब्रेकअप, समज गैरसमज आणि शेवट. पण शेवटी हे एकत्र येणार की नाही या प्रश्नाचं उत्तर मी शेवटी देईन. या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत lalit prabhakar आणि hruta durgule हे दिसणार आहेत. त्याचबरोबर आपले अण्णा नाईक म्हणजेच माधव अभ्यंकर आणि स्नेहलता वसईकर हे सहकलाकार आहेत. ट्रेलर पाहता हे लक्षात येते की हा चित्रपट जीवापाड केलेलं प्रेम आणि विरहानंतर होणारा त्रास आणि काळजात पेटलेली आग आपल्यासमोर मांडणार आहे. एका सीनमध्ये हे दोघे आहेत आणि मागून कोणतरी त्यांना पाहत आहे, त्यावर कॅमेरा फोकस करतात. यामुळे हे पात्र काय असेल, लव्ह ट्रायंगल की अजून काही, याबद्दल उत्सुकता निर्माण होते. कबीर सिंगमध्ये जसा शिवा होता त्याचप्रमाणे या चित्रपट सुद्धा जीवाला जीव देणारा अमरचा एक मित्र असणार असे दिसते. ज्या प्रकारे छत्तीस गुण या गाण्यात याचं स्वागत केलं त्यानुसार हा महत्वाचा आहे हे नक्की. ट्रेलरमध्ये ऐकू येणारे संवाद, प्राची तशी मुलगी नाहीये किंवा हिंमत होत नाहीये माझी, तू ढकलतेस का मला, हे डायलॉग काळजाला भिडतात. ट्रेलरमध्ये जे काही क्षण आपण पाहतो यावरून लेखक, दिग्दर्शक आणि छायाचित्रकार यांची करावी तेवढी प्रशंसा कमीच. त्यात आत्मा ओतणारे म्युझिक आणि शंकर महादेवांच्या आवाजात ऐकू येणाऱ्या गाण्याचे बोल अंगावर शहारा आणतात. प्रत्येक प्रेमात असलेल्या आणि ब्रेकअप झालेल्या व्यक्तीला हा चित्रपट स्वतःच्या आयुष्याची कहाणी आहे अशा प्रकारचा अनुभव देईल. म्युझिकल लव्ह स्टोरी, ती सुद्धा ॲक्शन सोबत आणि त्याला साजेसे कलाकार, सर्व काही उत्तम आहे. पण इथे मेख आहे. यांनी छत्तीस गुण हे सॉन्ग रिलीज केलं, त्यामध्ये यांचं लग्न दाखवलं आहे. त्यामुळे शेवटी या दोघांचं लग्न होतं असा अंदाज आपल्याला आधीच बांधता येतो. त्यामुळे क्लायमॅक्सची उत्सुकता कमी होते. बारा सप्टेंबरला तीन मराठी चित्रपट येत आहेत, त्यामुळे याचा फटका नक्कीच बसणार. निर्मात्यांनी याकडे लक्ष द्यायला हवे होते. एका आठवड्याच्या गॅप नंतर हा रिलीज करायला हवा होता. असू द्या, बहुतेक तिन्ही चित्रपटाच्या निर्मात्यांना ज्योतिषाने एकच दिवस सुचवला असावा. हा ट्रेलर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. अशा प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Yoga's Viewpoint. तुर्तास एवढेच, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.